काजल ताई, तुला तुझे घरचे ओरडत नाहीत का ग?
का ग, असं का विचारलंस?
नाही ग, तू बिंदासपणे राहते ना म्हणून.
अरे बापरे, मी पण एक मुलगीच आहे की, मला पण तितकीच बंधन आहे जितकी एका मुलीला असायला पाहिजे.
तर की कुरकुर का?
नको, खातोच. कैल्या, क्लासची फी भरायची मला. घरात एक रुपया बी नाही. काय करावं ते कळले ना मला.
तर नको काळजी करू.
कैल्या, काय झालं अचानकच?
हा का धावतोच आता माझा हिंका का असतंय ती.
उधार द्या पहिले आधी तुम्ही.
हा हा, उधारी होय. हाय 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 हाय, उधारीच द्यायला आल तू म्हणलं जाता जाता फ्रेश व्हावं.
मग काय?
ए, देऊन टाक उधारी तिची.
हा होय किशा, अरे तेवढं तुझ्या लग्नाचं काहीतरी चाललंय रे, आले जरा माझ्या कानावर.
होय की लाव. होय चालू आहे की.
हा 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 हा, त्या दिवशी ती हा हा आपल्या शेजारचं गाव नाही होय.
हाय बरं का एक स्थळ.
तुमचं ती पाहुणं एक जण लग्नाचा विषय काढला, म्हणलं आपला किशा आहे की, मग घेऊन लिहून ठेवलाय मी नंबर त्याचा.
हा
हाय हाय, माझ्या डायरीत आहे, डायरीत आहे.
बरं तेवढा नंबर दे.
हाय हाय हाय.
बक्की लागा तेवढं माझ्या लग्नाचं.
हा
लय दिवस झाले लग्नाचं बघ लागा होणार लगीन भेट.
ना बघू बघू, ही ही दुखतंय रे.
हा
मी करतो, मी करतो तेवढं लग्नाचं बघ की आपलं.
हा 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 बघतो, पण किशा कोणाला सांगायचं नाही की तुझ्या लग्नाचं.
आईच्या नाही सांग.
अरे ऐकून तर घे की,
बरं हां
हा.
पुढचंच बोलतंय. कोणाला सांगायचं नाही की तुझ्या लग्नाचं आम्ही दोघं बघतोय ते.